ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ, कोयना धरण पाणीसाठ्यात वाढ. पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात पावसाची उघडझाप सुरू आहे. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णामाईला पूर आला आहे. त्यामुळे गेल्या 24 तासात आमणापूर येथे पाणी पातळीत सुमारे 2.5 फुटांची वाढ झाली आहे. तर आमणापूर स्मशानभूमी पाण्याखाली आहे. भिलवडी पुलाची पाणी पातळी गेल्या 24 तासात 28.4 वरून आज 31.2 फुटांवर आली आहे. नागठाणे येथील बंधारा सोमवारी पहाटे 2 वाजल्यापासून पाण्याखाली आहे. यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. यामुळे पलूस तालुक्यातील नागठाणे, तालुका वाळवा तालुक्यातील शिरगाव या गावाशी संपर्क तुटला आहे. औदुंबर येथील दत्त मंदिराच्या पुन्हा पाणी पसरू लागले आहे. तर बुर्ली, आमणापूर, धनगाव, भिलवडी परिसरातील नदीकाठच्या पोटमळ्यांमध्ये पाणी शिरले आहे. नदी पात्राबाहेर पडल्याने सर्वांच्या नजरा कोयना धरणाकडे लागल्या आहेत. गुरुवारपासून सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम आहे. धरणातील पाणीसाठा 68.82 TMC म्हणजेच 65.39% पोहोचला आहे. गेल्या 24 तासात कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाने जोरदार बॅटिंग केली. गेल्या 24 तासात महाबळेश्वर येथे 157 मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली आहे. आतापर्यंत महाबळेश्वरला 2801 मिलीमीटर पाऊस पडला आहे. तर नवजाला गेले 24 तासात 157 मिलीमीटर पाऊस पडला. तर यावर्षी आतापर्यंत नवजाला सर्वाधिक 3385 मिलीमीटर पाऊस पडला. गतवर्षीच्या तुलनेत यंदा पाऊस अधिक झाला आहे. तर कोयनेला गेले 24 तासात 162 आणि आतापर्यंत 2894 मिलीमीटर पाऊस पडला आहे. तर कोयना धरणात आवक 49,452 क्युसेक वेगाने पाणी येत आहे. त्यामुळे आवक वाढल्याने दिनांक 23 जुलै रोजी सकाळी 10 वाजता कोयना धरणाच्या पायथा विद्युतगृहाचे एक युनिट सुरू करून 1050 क्युसेक्स इतका विसर्ग सुरू आहे. यामुळे प्रशासनाच्या वतीने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. सध्या सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे नद्यांची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवला आहे. मंगळवारी रात्री अलमट्टी धरणाचा विसर्ग 1,70,000 क्युसेकपर्यंत वाढवला असून तो सकाळी 9:30 नंतर 2 लाख क्युसेकपर्यंत वाढवण्यात येत आहे.